Swami Samarth. म्हणजे मन असता पवित्र सदा काळ वाचावे गुरुचरित्र. हो, हे तेवढंच सत्य आहे आणि खरं सुद्धा आहे. आपलं मन ज्यावेळेस पवित्र असेल, मनामध्ये खूप इच्छा होते की नाही मला पारायण करायचं आहे गुरुचरित्र ग्रंथाचं, त्यावेळेस नक्कीच पारायणाला सुरुवात करावी. आज भरपूर संख्येने, आज 28 तारीख आहे, आजपासून आपल्या दत्त जयंतीनिमित्त भरपूर संख्येने सर्व केंद्रामध्ये, मठामध्ये आणि स्वगृही सुद्धा आपल्या गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात झाली आहे. आज आपल्या पारायणाचा पहिला दिवस आहे. तर मंडळींनो, ज्यावेळेस आपण स्वगृही श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतो त्यावेळेस त्याच्यामध्ये आपण पूजा मांडणी ही नक्कीच करत असतो. त्यामध्ये फोटो, मूर्ती, कलश स्थापित करतो, नारळ ठेवत असतो, सोबत फळं ठेवतो, फुलं ठेवत असतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पोथी आपण जी 7 दिवस कंटिन्यू वाचत असतो. आता ज्यावेळेस उद्यापन आपलं होतं, उद्यापन संपल्यानंतर आपल्या पूजा मांडणी उचलायची असते, मग त्या सर्व साहित्याचं नेमकं काय करायचं आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी पोथी आहे जी आपण 7 दिवस एका ठिकाणी ठेवली होती ती पोथी नेमकी कशी उचलायची आहे, योग्य पद्धत काय आहे की जेणेकरून आपल्या संपूर्ण पारायणाचं फळ प्राप्ती नक्कीच होऊ शकते. याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच माझ्या YouTube channel Shital Swami Samarth visit करा. त्यात संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आलेला आहे, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली भेटून जाईल. धन्यवाद. Shri Swami Samarth.